36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शेतकरी संघटनांचा, शेतकरी एकजुटीचा, अपंग दिव्यांगांचा, अपंगांना 6000 पेन्शन.
जात, धर्म, पंथ आणि पक्ष बाजूला ठेवून सर्वपक्षीय पाठिंबा असलेल्या प्रहार जनशक्ती पक्ष आयोजित राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन 24 जुलै रोजी नाशिक संभाजीनगर महामार्गावरील अंदरसूल येथे करण्यात आले. आंदोलनामध्ये प्रामुख्यानं शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, पेरणी ते कापणी सर्व खर्च MREGSमध्ये करावा, दिव्यांग बांधवांना 6000 रुपये मानधन मिळावं, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या मागण्या मान्य कराव्या आणि इतर मागण्या मंजूर करण्यासाठी सर्व शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, कामगार, मजूर, मेंढपाळ, मच्छीमार यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये उपस्थित होते. यावेळी येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांना या संबंधीच्या सर्व मागण्यांचे निवेदन देण्यात आलं. या प्रहार जनशक्ती पक्षाच्या आंदोलनासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पाठिंबा दिला आहे.
शेतकरी संघटना शरद स्थापित संघटनेचा पूर्ण पाठिंबा आहे, कारण आज शेतकरी मरणाच्या दारावर उभा आहे. तुम्ही पाहिलं असेल, कधी अवकाळी होते, कधी दुष्काळ पडतो, कधी शेतीमालाला भाव नाही आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये कर्ज भरलं पाहिजे. कर्ज भरणारे आम्ही आहोत, कर्ज बुडवे नाही शेतकरी, परंतु शेतकऱ्यांची परिस्थिती कोणी समजून घ्यायला तयार नाही. शेतीमालाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, अवकाळी आला त्याला कोणी वाली नाही, दुष्काळ पडला त्याला कोणी वाली नाही आणि कर्ज भरायला मात्र सर्व सांगतात. म्हणून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आज आत्महत्या होत असताना सुद्धा सरकारचं याच्याकडे लक्ष नाही आणि म्हणून करता शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. सरकारने अजूनही जागं व्हावं, नाही तर शेतकऱ्यांचा अंत पाहू नये, एवढंच या निमित्ताने सांगतो. शेतकरी संघटनेचा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे.
आज या ठिकाणी माननीय बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेतर्फे चक्काजाम आंदोलन महाराष्ट्रभर सुरू आहे. त्याचप्रमाणे येवल्या तालुक्यात सुद्धा दोन ठिकाणी या नॅशनल हायवेवर चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर सुखी असेल शेतकरी तर समाधानी होईल जनता, या उक्तीप्रमाणे ॲडव्होकेट माणिकराव शिंदे भाऊ, त्याचप्रमाणे रायगड ग्रुप आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शेतकऱ्यांच्या हिताचं, कामगारांच्या हिताचं या ठिकाणी कायम जपवणूक करण्यात आली आहे. त्यामुळे आम्ही या या ठिकाणी प्रहार संघटनेला या तालुक्यामधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धर्म तर्फे पाठिंबा देतो आणि शरद पवार गट आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या हिताचे जर निर्णय या पुढील काळात झाले नाही, कर्जमाफी जर झाली नाही, त्याचप्रमाणे या ठिकाणी तुमचे कामगारांचे प्रश्न असतील, अपंग दिव्यांगांचे प्रश्न असतील, तर आपण या सरकारने सोडवले पाहिजे. या ठिकाणी या आंदोलनाला परत एकदा सर्वांच्या वतीने पाठिंबा देतो.
यांच्या प्रेरणेने जे आणि चक्काजाम आंदोलन होत आहे, त्याचे मुख्य आणि महत्वाचे कारण म्हणजे शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, अपंग, दिव्यांग यांचे प्रश्न. या प्रश्नाकडे पूर्वीच्याही सरकारांनी, आत्ताच्याही सरकारांनी अतिशय गंभीरपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि महत्वाचा विषय म्हणजे या उदाहरण सांगायचं झालं तर या नाशिक जिल्ह्यामधील 54,040 शेतकऱ्यांचे जमिनी जप्त झालेल्या आहेत. त्यांच्यावरती जिल्हा बँकेचा बोजा चढलेला आहे. त्या शेतकऱ्यांना आता फार्मर ID मिळत नाही, त्यांना कोणत्याही सवलती मिळत नाही, त्यांना सोलर पॅनलमध्ये सहभागी होत नाही, त्यांचा शेतकरी सन्मान निधी रद्द झालेला आहे. तर तेव्हा मला सर्वांना विनंती आहे की आपण या चक्काजाम आंदोलनामध्ये सर्वांनी पाठिंबा इथे येवला तालुक्यातील सर्व पक्षी शेतकऱ्यांनी दिलेला आहे. आणि इथून पुढेही आम्ही कोणताही पक्ष, संघटना काही न पाहता शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती साहेब बच्चू भाऊ कडू यांच्या पाठीमागे उभे राहू.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.